निंबाळकर सरांना आपल्यामधून जाऊन जवळजवळ आज 17 दिवस पूर्ण होऊन गेले. आज बैलगाडा क्षेत्रातील मोठं नाव असेल किंवा ज्ञानज्योती करिअर अकॅडमी फलटण यातील मोठं नाव जे गोरगरिबांना सतत कामी आलं असे निंबाळकर सर जाऊन आज कित्येक दिवस होऊन गेलेले आहे. तर या माध्यमातून बरेचसे व्हिडिओ सगळ्या गोष्टी व्हायरल झालेल्या आहे. तर निंबाळकर सर ॲक्च्युअली कोण होते, काय त्यांचा इतिहास, त्यांची जीवनशैली कशी होती, त्यांची कारकीर्द कशी राहिली आणि त्यांच्यावरती झालेला हा गोळीबार, त्याच्यामध्ये त्यांचं जाणं, या सगळ्या गोष्टीवरती आज एक आपण नजर टाकणार आहोत. अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून अनेक माहिती लोकांसमोर आलेली आहे, पण त्यांचे चाहते आपले व्हिडिओज, कमेंट, कॉल, व्हॉट्सअप याद्वारे लोकांनी डिमांड केली की सरांबद्दल थोडंसं तुम्ही वैयक्तिक बोला, त्यांची जीवनशैली काय होती आणि जेणेकरून आज एवढा साधा सरळ माणूस पण लोकांच्या अपेक्षेला बळी पडला असं म्हणता येईल. तर आज आपण निंबाळकर सरांबद्दल जाणून घेणार आहोत. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. का तर निंबाळकर सरांना न्याय मिळाला पाहिजे आणि हे जे सोशल मीडियाचं वादळ आहे हे कायम सोशल मीडियावरती गोंगावत राहिलं पाहिजे, कारण सरकारलाही कळायला पाहिजे, कोर्टालाही कळायला पाहिजे की निंबाळकर माणूस कोण होते आणि त्यांची कारकीर्द कशी राहिली आणि ह्या लोकांनी, काकडे कुटुंबांनी त्यांच्यावरती केलेला हा जीवघेणा हल्ला सुंदर बैलाच्या व्यवहारावरून आणि त्यांना आपला प्रपंच सोडून ही लोकांची यात्रा करावी लागली, म्हणजे साधी सोपी गोष्ट नाहीये. तर मित्रांनो, निंबाळकर सरांचं नाव होतं पूर्ण रणजित एकनाथ निंबाळकर. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील तावडी गावचे हे मूळ रहिवासी. अगोदर त्यांचा फोकस फक्त करिअर अकॅडमी, गेली 9 वर्षापासून ते ज्ञानज्योती करिअर अकॅडमी हे फलटणला चालवतात. असंख्य विद्यार्थी त्यांच्या करिअर अकॅडमीमध्ये करिअरचं शिक्षण घेतात. पोलीस भरतीमध्ये, सैन्य भरतीमध्ये अनेक असंख्य विद्यार्थी भरती झालेले. पण महत्त्वाची गोष्ट आणि ख्याती ह्या करिअर अकॅडमीची, ते एकदम तुटपुंजा कमीत कमी पैशामध्ये हे शिक्षण देतात. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, याच्यामध्ये महिलांसाठी सुद्धा इथं जागा आहेत. महिला सुद्धा म्हणजे मुली, 18 वर्षे पूर्ण झालेल्या मुली ह्या अकॅडमीमध्ये शिक्षण घेतात आणि सैन्य पोलीस भरती असेल याच्यामध्ये भरती होतात. पण मुलांना भरती नाही झालं पण करिअर अकॅडमीमध्ये अशा पद्धतीने काही शिक्षण दिलं जातं का ज्याच्यामध्ये आपल्या करिअरची घडवणूक होते. माणसाला बऱ्याच गोष्टी या शिकवल्या जातात आणि ते शिक्षण घरात मिळत नाही मित्रांनो. तर याच्यापासून माणूस समजा पोलीस भरती, सैन्य भरती नाही झाला तरी इतरत्र उद्योग व्यवसाय दुसऱ्या नोकरीमध्ये पण तो चांगल्या पद्धतीने आपलं करिअर घडवू शकतो. अशा पद्धतीचे शिक्षण भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र रणजित सर चालवायचे, बरोबर. पण त्यांना फक्त बैलगाडा क्षेत्राची आवड होती, पण तरी त्यांचा त्यावेळेस कल तिकडे गेला नाही. त्यांच्या पत्नी सौ अंकिता रणजित निंबाळकर, त्यांना एक छोटीशी मुलगी, अंकुरन तिचं नाव आहे, 8-9 महिन्याची मुलगी मित्रांनो. आणि त्यांचे जिवलग मित्र जर म्हटलं तर सगळ्यात आज बैलगाडा क्षेत्रात नावाजलेलं नाव म्हटलं तर राहुलदादा पाटील हे एकदम जिवलग जिगरी मित्र त्यांची. त्यांनी आज अंकिताताईंची भेट मुख्यमंत्र्यांशी घडवून दिली आणि त्यांना न्याय कसा मिळेल सातत्याने ते प्रयत्न करत आहे, कुटुंबाला सपोर्ट करत आहे. त्यांचे वडील साधे सोपे शेतकरी, सरळ मनाने वागणारे एकनाथ दादा निंबाळकर, सौम्य दिलदार व्यक्तिमत्व, मनमिळाऊ स्वभाव, आज एक नावाजलेले व्यक्तिमत्व म्हणून त्यांचं नाव बैलगाडा क्षेत्रामध्ये आहे. महाराष्ट्रभर लोक त्यांना ओळखतात. समोरच्याच्या हृदयात जागा करणारे हे असं व्यक्तिमत्व सातारा जिल्ह्यातील, जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर त्यांची ओळख, असंख्य मित्र परिवार असलेली हे ज्वाली व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जायचे. बोलायला एकदम स्पष्ट, मनमिळाऊ, मोकळेपणानं बोलायचे, म्हणजे मनात कुठलीही गाठ न ठेवता स्पष्टपणे बोलणारे व्यक्ती, असं जॉली व्यक्तिमत्व म्हणून नावाजलेलं नाव. गेली 9 वर्ष त्यांचा फोकस फक्त ज्ञानज्योती करिअर अकॅडमीमध्येच होता. कुठेही ऑदरला फोकस नव्हता, फक्त विद्यार्थ्यांना घडवायचं, त्यांचं करिअर घडवायचं, बरोबर. आज स्वस्त दरामध्ये त्यांच्या अकॅडमीमध्ये मुलांना 4,500 ते ट्रेनिंग द्यायचे आणि मुलींना स्पेशल सवलत 1000 रुपये 1500 रुपये कमी घ्यायचे, म्हणजे 3000 रुपयेमध्ये त्यांना ट्रेनिंग दिलं जायचं. आणि इतरत्र बघा बऱ्याचशा अकॅडमी, मी सुद्धा करिअर अकॅडमी केलेली आहे 2004ला संजीवनी करिअर अकॅडमीमध्ये. त्यावेळेस 2004ला मी 3000 रुपये खर्च केलेले आहे. म्हणजे बघा फरक किती जाणवतो. आणि आज आमच्या भागात असेल, आजूबाजूला असेल, 10-10 15-15 हजार रुपये फी घेतली जाते आणि सरांच्या करिअर अकॅडमीमध्ये 4,500त आणि मुलींना 3000त शिक्षण दिलं जातं. 150 ते 200 मुलं कंटिन्यू तिथं ट्रेनिंग घेतात आणि सरांचा 9 वर्ष फोकस हा फक्त करिअर अकॅडमीवरती झालेला आहे. पण याच्यात एक घटना अशी घडली की बैलगाडा शर्यतीत एंट्री करण्यासाठी कशी घडली, तर सर काय करायचे, याची माहिती मार्गदर्शन देण्यासाठी बाहेर असायचे. मग अकॅडमीमध्ये बरेचसे मुलं बैलगाडा शर्यतीत नावाजलेले बैलांची चर्चा करायचे, माहिती, मैदाने, बैल, टॉपचे बैल कोण, आणि असाच एक वादविवाद थोडासा तिथं झाला. मग त्याची चर्चा सरांच्या आपल्या सरांपर्यंत पोहोचली. मग त्यांच्याकडून जाणून घेतलं. मग पुसेगाव मैदान असेल, पेडगाव मैदान असेल, तर कुठं कुठं चर्चा, बरीचशी पब्लिक तिथे येते असं सरांना जाणवलं आणि त्यांनी मैदानावरती मग जाऊन काही मुलांना घेऊन पेडगाव, पुसेगाव गाजलेले मैदान आणि भरपूर अशी पब्लिक तिथे येते, म्हणून मग अकॅडमीची माहिती पोस्टर वाटण्यासाठी ते तिथं गेले. तिथं गेल्यानंतर एक वेळेस असा प्रसंग झाला का पेडगाव मैदानावरती शर्यत बघायची असं थांबून त्यांनी ठरवलं का थांबू थोडं वेळ आपण शर्यत बघू. तर पेडगाव मैदानावरती 90 फेऱ्यांचं रेकॉर्ड ब्रेक शर्यतीचं मैदान त्यांनी पाहिलं आणि तिथूनच त्यांना मोह चालू झाला का आता आपण सुद्धा बैलगाडा क्षेत्रात उतरलं पाहिजे, बैल घेतले पाहिजे, आपलं एक शेतकरी कुटुंब आहे आणि मैदान त्यांनी गाजवायचं ठरवलं. मग सुरुवातीला त्यांनी म्हैसूर जातीचे गरुडा, हिरा, राजवीर असे 3 लाख ते 7 लाखाचे बैल घेतले, पण पाहिजे तेवढी त्यांना यशस्वी कारकीर्द त्यावेळेस करता नाही आली. सुरुवात एक केली. मग नंतर एक वेळेस थोडा स्टडी केला त्यांनी, काही मैदानं बघितले, अभ्यास केला आणि कुठले बैल पळतात काय होतात थोडासा अभ्यास केला, तरी याचं कोडं त्यांना उकललं नाही. म्हणून मग त्यांची भेट एक नामांकित बैलगाडा मालक दैवत गोवेकर यांची भेट झाली आणि त्यांनी सल्ला दिला का म्हैसुरीपेक्षा तुम्ही खिल्लार जातीचे बैल निवडा आणि खिल्लार बैल घेऊन सुरुवात करा, 100% तुम्हाला यश मिळेल. आणि या सगळ्या गोष्टीची चर्चा, सगळ्या गोष्टी बघितल्या आणि एक मोठं डिसिजन त्यांनी घेतलं, सर्जा नावाचा बैल खरेदीचं. हाच गौतम काकडे ज्याने सरांवरती गोळीबार केला, ह्याच गौतम काकडेकडून त्यांनी 61 लाख रुपयाला सर्जा बैल विकत घेतला आणि त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. पण महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, रणजित सरांनी 61 लाखाचा बैल हा पूर्ण व्यवहार पूर्णतः क्लिअर केला त्याच वेळेस. नंतर सुंदर बैल 21 लाखाला घेतला आणि जे गुलालाला सुरुवात झाली तर कधीच त्यांचा गुलाल मागे आला नाही. मग कामगिरी सरळ आणि सोपी होती त्यांची बैलगाडा शर्यतीमध्ये. त्यानंतर बैलगाडा क्षेत्रामध्ये त्यांनी अभ्यास करता करता लक्षात आलं की वादविवाद, आतली पाटी बाहेरची पाटी, बरेचसे गैरप्रकार केले जातात, गाड्यांची आदलाबदल, म्हणजे असे काही बरेच गोष्टी याच्यावरती त्यांनी सरळ मार्गी बोलण्याचं ठरवलं आणि त्यासाठी एक यूट्यूब चॅनल चालू केला. यूट्यूब चॅनलवरती मग हे जे गैरप्रकार होतात बैलगाडा शर्यतीमध्ये असेल किंवा अनेक बैल एक ज्यांना पाट्या मिळत नाही, काही परत जाता, अनेक मैदानांमध्ये बऱ्याचशा गोष्टी घडतात, याच्यावरती त्यांनी चॅनेलवरती स्पष्ट बोलायला सुरुवात केली. आणि मग त्याच्यामध्ये बकासूर असेल किंवा अनेक बैल असेल यांचे व्हिडिओ आहेत. या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पब्लिकपर्यंत पाठवण्याच्या बऱ्याचशा गोष्टी केल्या. त्याच्यानंतर नवीन नवीन काय करता येईल बैलगाडा क्षेत्रामध्ये, यांनी चांगले प्रयत्न कसे करता येईल, डिजिटल पद्धतीने कसे जाता येईल, संघटना कशी डेव्हलप करता येईल, संघटनेच्या माध्यमातून गरीब बैलगाडा मालक पण बैल चांगले डाव मांडतात, डिपॉझिट, अशा असंख्य विषयावरती त्यांनी यूट्यूब चॅनलवरती ही माहिती टाकण्याचा भरपूर प्रयत्न केला. आणि असंख्य चाहता वर्ग त्यांचा निर्माण झाला. गोरगरिबाला न्याय देणारे म्हणून रणजित निंबाळकर बैलगाडा क्षेत्रातील एक टॉपचं नाव झालं. पण हे टॉपचं नाव आज आपल्याला सोडून गेलेलं आहे. सुंदर बैलाच्या व्यवहारावरून 24 जूनला जो व्यवहार झाला, या व्यवहारामधून गौतम काकडेने रणजित सर निंबाळकरांची 27 जून रात्री 11 वाजता पैसे घेण्याच्या निमित्ताने बोलवून सही कर वादविवाद झाला आणि त्याच्यातून गौरव काकडेने गोळीबार केला आणि आज आपल्यामधून 27 जून रोजी जो गोळीबार झाला त्यानंतर 1-2 दिवसामध्ये रणजित सर स्वर्गवासी झाले. तर असा हा त्यांचा इतिहास आहे. आणि चांगल्या माणसाला सुद्धा लाजवेल असं मनमिळाऊ व्यक्तिमत्व, नॉलेज चांगलं, सगळ्या गोष्टी चांगल्या आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आज आपल्याला सोडून गेलं. तर अशी ही निंबाळकर सरांची माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध झाली आणि ती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. नक्कीच मित्रांनो, निंबाळकर सरांना न्याय मिळाला पाहिजे. सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहा, आम्ही पण ॲक्टिव्ह राहणार आहे आणि गौतम काकडेला जामीन मिळाला नाही पाहिजे यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.